पेणमध्ये दिड दिवसाच्या साखरचौथ गणपतींचे वाजत गाजत विसर्जन. पेण तालुक्यात गणेशोत्सव संपल्यावर साखरचौथ गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी साखरचौथ गणेशोत्सव पाहण्यासाठी पेणकर खूप गर्दी करतात. 1.5 ते 2 फुटांपासून 12 ते 15 फुटांपर्यंत उंच अशा गणपती बाप्पाच्या मूर्ती या उत्सवादरम्यान मखरामध्ये विराजमान झाल्या होत्या. साखर चौथीचे गणपती 1.5 ते 2.5 दिवस मुक्कामाला असतात. यावेळी उत्सवाची धूम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. मुंबई, पुणे आणि ठाणे येथून भाविक दर्शनासाठी आले होते. साखर चौथ गणेश उत्सवाचे महत्त्व वाढत आहे. बाप्पाचे विसर्जन पाहण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.